सर नमस्कार. आज आपल्या या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये अ, आज राष्ट्रवादी पक्षाकडून तुमचं उमेदवारी आहे, तर यामध्ये आज आठ नऊ उमेदवार बिन अ, विरोध निवडून आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम ते जे निवडून आले उमेदवार आहेत त्यांचं मी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि ह्या मी दादांचा विजय मानतो. दादांच्या विकासाची जी त्यांनी कामं केली आहेत त्या कामांवरती नागरिकांचा भरोसा आहे आणि त्याचा हा विजय आहे.
देखील आज अ, म्हणजे ग्रामीण वर्गांमध्ये आज एवढे ज- जल्लोषाचं उत्साहाचं वातावरण आहे की आज दादांचाच पूर्ण विजय होताना दिसत आहे, तर त्याबद्दल तुम्ही दादांचं उद्या भविष्यामध्ये विकासासाठी काय अनुकरण काय घेऊ शकता?
दादांकडनं अनुकरण करण्यासारखं भरपूर काही आहे, म्हणजे फक्त विकासच नाही, त्यांच्याकडनं त्यांच्या अनुकरणासाठी त्यांचं डिसिप्लिन आहे, कामाची पद्धत आहे, त्यांची सिस्टीमवरची जी पकड आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी घेण्यासारख्या आहेत. तर आम्ही आत्ता जे काय अ, त्यांच्याकडनं अनुकरण करून सगळं शिकतोय त्यातनंच आम्ही इथं काम करायचा प्रयत्न करतो.
आपला उमेदवारी आज अ, ही प्रथम पहिल्यांदा असेल, तर यामध्ये आज तुम्ही या राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही ह्या अ, उमेदवारीमध्ये सामोरे कसे जाता याच्यामध्ये?
तर बेसिकली काय माहिती का, इथं आम्ही आधीपासनं अ, ह्या वॉर्डामध्ये बरीचशी कामं केलेली आहेत आणि जे आपले इथले उमेदवार आहेत ते उमेदवारसुद्धा इथं स्थानिकच आहेत आणि ह्या वॉर्डाचा त्यांना सखोल अभ्यास आहे, त्या समस्या काय आहेत ते माहिती आहे. ह्या वॉर्डामध्ये जे कामं दादांनी केलेले आहेत ते इथल्या नागरिकांना चांगल्या माहिती आहेत, आम्हाला सुद्धा चांगल्या माहिती आहेत. हे सगळं माहीत असताना पुढे इथं आम्हाला काय डेव्हलपमेंट करायचे, कसं काम करायचं ते आम्हाला बऱ्यापैकी चांगलं माहिती आहे.
भविष्यामध्ये समजा जर तुमचा विजय झालाच तर तुम्ही आज अ, ग्रामीण किंवा तुमच्या एरियामध्ये काय विकास करू इच्छिता किंवा तुमच्या अशा काही संकल्पना आहेत का, त्या तुम्ही काय सांगू शकता?
दादांनी ज्या योजना, संकल्पना, आराखडा मांडलेला आहे त्या आराखड्यांना बळ देणं हा आमचा उद्देश आहे उद्देश आहे.
अजून काही इथं आहेत ना, आपण काही थोडे प्रश्न विचारूयात. अ, सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील श्रीधर भागवत, राष्ट्रवादी कार्यकर्ता आहे. वर्ष काम करतोय. दादांचे विचार पुढे घेऊन जात असताना काही अडीअडचणी आहेत भागातील आमच्या नागरिकांच्या, तो एक नगरसेवक नाही तर एक सगळा ग्रुप आमचा तो सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा आम्ही काम करणार आहोत. इथून पुढे जे काही कोणाची अडचण असेल किंवा नागरिकांच्या काही अडचणी आहेत, रस्ते असेल, लाईट असेल, पिण्याच्या पाण्याचं समस्या असतील, त्या सोडवण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार आहोत. शेवटी दादा आहेत, दादांचा निधी येतोय, त्याचं जे धोरण आहे त्यानुसार काम चालणार आहे.
तरी देखील आज ग्रामीण सामान्य वर्ग आज अ, म्हणजे आज सुजलम सुफलम आज आपली बारामती झालेली आहे, त्यामध्ये देखील शैक्षणिक क्षेत्र म्हणा नाही का, थोडंसं त्यामध्ये पण पूर्ण बाजार चालला असं लोक बोलतात, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता? दादांना याच्याबद्दल काय अ, म्हणजे आव्हान तुमच्याकडे जाऊ शकतं का?
तसं वाटत नाही आहे. उलट बारामती शैक्षणिक हब झाले. मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेदिक कॉलेज आहे, इंजिनिअरिंग आहे, एवढ्या मोठ्या सुविधा पुण्यानंतर बारामतीमध्येच आपल्याला मिळत आहेत. बरेचशी बाहेरचे विद्यार्थी आहेत, ते बारामतीमध्ये आज शिकायला आहेत. असं काही बाजार वगैरे आहे असं मला वाटत नाही.
बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मी अरविंद पुरंदरे, मी तर मारवाड पेठेतच राहतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी सुद्धा कार्यकर्ता आहे.
आज अ, तुम्ही एक रिटायरमेंट आहात, तर तुमच्या पहिल्या काळाची बारामती आणि आजच्या बारामतीमध्ये काय फरक आहे?
जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वीची बारामती म्हणजे चार मारुतीची मंदिर आणि त्याला गावठाण म्हणायचे, तेवढंच बारामतीला होतं. ही सगळी हा सुरेश खत्री काय, हा स्वप्नील तर फारच लहान होता, पण सुरेश खत्री माझ्यापेक्षा थोडेसच लहान आहे, त्यामुळं त्याला आणि आम्हाला ॲक्च्युली पूर्वीची बारामती काय होती ही माहिती आणि आता जी दादांनी जी डेव्हलपमेंट केलेली आहे ती बघता ह्याचे खऱ्या अर्थाने साक्षीदार आम्ही आहोत की रस्त्यावर खेळता येत त्यावेळेस आम्ही साडेसात वाजता रस्त्यावर खेळायचो आमच्या लहानपणात, पण आता या वयात म्हणजे माझं आता पासष्ट कंप्लीट होईल एक एक महिन्यात, त्यावेळेस क्रॉस करताना सुद्धा आम्हाला मारवाड पेठेत पंधरा मिनिटं लागतात. ही बारामतीची छान डेव्हलपमेंट आहे.
तरी देखील आज मग अ, दादांनी पण विकास केलाय आणि शरदचंद्र पवार यांनी पण विकास केलाय. मग शरदचंद्र पवार साहेबांना आज अ, सामान्य वर्ग विसरलाय का?
नाही नाही, दोघांचं दोघांमुळेच आज जी बारामती आपल्याला दिसते ती आपल्याला हे दिसते. कारण जर बघायला गेलं तर साहेबांनी सुरुवात केली आणि दादांनी त्याच्यावर कळस चढवला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
दादा तुमचं नाव सांगा.
मी सुरेश खत्री, मारवाड पेठेतच राहतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गेल्या चाळीस वर्षापासून मी काम करतो. मी पक्षाशी म्हणजे एकनिष्ठ आहे.
काय सांगता, आज तुम्हाला काय वाटतंय, आजच्या याच्यामध्ये सत्ता दादांचीच येईल का असं वाटतंय का?
शंभर टक्के दादांची सत्ता येणार, कारण बारामतीकरांना दादांशिवाय पर्याय नाहीये आणि दादा हेच फक्त बारामतीचे नेतृत्व करू शकतात.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं येते की नाही का तोंड बघून तिकीट दिली, तोंड बघून त्यांना सगळं अ, हे केलंय, आणि मग ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं येते?
आता असं आहे की अख्खी बारामतीच दादांची आहे, कुणाला तरी ते द्यावंच लागणार आहे. कोणी नाराज होणार आहे, पण नाराज झालेले सुद्धा दादांचीच लोक आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा म्हणजे प्रेशर असणार आहे की बाबा कुणाला द्यावा, तर कुणाला तरी मिळणारच आहे. म्हणजे असं नाही की सगळ्यांना तर देऊ शकत नाहीत ते, त्याच्यामुळे नाराज थोडेफार होणार आहेत लोक म्हणजे. आणि प्रत्येकांना याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच लोकांना संधी दिल्या गेलेल्या आहेत. थोडंसं यावेळेस नवीन टीम दादांनी उभी केलेली आहे. युवकांना थोडं जास्त त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. चांगलं आहे म्हणजे काय
मग गुलाल कोणाचा असेल?
दादांचाच.
धन्यवाद. नाव सांगा प्रथम.
महेश मोहन बारवकर.
आज तुमचा यामध्ये उमेदवार आहे, त्याबद्दल तुम्ही आज या राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही सामोरे कसे जाताय?
दादांनी केलेले विकास काम नगराध्यक्ष शेठ चेअरमन चेअरमन साहेब सचिन शेठ सातव, योगेशभाई हे स्वप्नील अण्णा जगताप यांची आई यांचं स्वप्नील अण्णाचं वैभवचं असणारं विकास काम, वेळोवेळी झटणाऱ्या मदत करणारे झटण्याची असणारी भावना हे त्यांनी केलेले काम आहे. कधी अडीअडचणीला म मंडळाच्या कामानिमित्त दवाखान्याच्या दुसरे उमेदवार अमित गोरख पारखे म्हणून त्यांचं सुद्धा काम चांगलेलं आहे. असंच स- सर्वसामान्य जनतेतून आलेला उमेदवार आहे, त्याला सुद्धा लोकांनी भरघोस मताने विजयी करावे. सचिन शेठ सातव, अमित गोरख पारखे, शर्मिला सौ शर्मिला शिवाजीराव जगताप, मंगलराव शिवाजीराव जगताप यांना सुद्धा भरघोस मताने विजयी करावे, एवढंच मी आमच्या प्रभागातील लोकांना आवाहन करतो आणि मनापासून आवाहन करतो की त्यांनी खरोखरच नवीन चेहऱ्यांना संधी देऊन एक त्यांच्याकडून पक्षाचं होणारं काम आणि पक्षाची असणारी तळमळ आणि काम करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती.
तर नमस्कार, आपले नाव सांगा प्रथम.
मी किरण इंगळे, प्रभाग पंधरा आणि सोळा मध्ये मी बऱ्यापैकी पक्षाचं नेहमी काम करत असतो.
आज तुम्ही या इलेक्शनला कसे सामोरे जाताय? आज या अ, बारामतीमध्ये आज जागतिक पातळीवरती आज हे इलेक्शन गाजत आहे की आज दादांचे नऊ उमेदवार, आठ उमेदवार काल त्यांचे बिनविरोध निवडून आलेले आहेत.
बारामती नगर परिषदेची संपूर्ण निवडणूकच ही बिनविरोध व्हायला पाहिजे होती. त्याचं कारण असं आहे की तुम्ही पत्रकार लोक जेव्हा बारामतीत फिरता त्यावेळेस वास्तववादी विकास दिसतो, जो डोळ्यांनी दिसतो, तो तुम्ही फील करता किंवा भोगता, हा बारामतीचा विकास झालेला आहे. आणि बारामतीचा तसं बघायला गेलं तर भौगोलिक किंवा अं, सगळ्या गोष्टीचा विचार केला एक तालुक्याच्या मानानं जो विकास झालाय ना तो अगदी जिल्ह्याच्या ठिकाणी नाहीये असा विकास झालेला आहे. त्यामुळे इथला सर्व नागरिक खुश आहे. आणि त्या बाबतीत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की खरी निवडणूक ही बिनविरोधच व्हायला पाहिजे होती, अगदी नगराध्यक्षापासून सगळ्या गोष्टीच्या. एखाद दुसरा घटक नाराज असतो, त्या बाबतीत दादा नेहमीच बोलत असतात स्वतःहून की बाबा बारामतीच्या बाबतीत काही माझ्याकडनं एखाद दुसरं मी सगळ्याला काही खुश करू शकत नाहीत, शेवटी दादाही काय परमेश्वर आहेत असं आपण म्हणू शकत नाही, पण ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. पण दादांचं घारीसारखं बारामतीकडे लक्ष असतं. प्रत्येक घटकांना, प्रत्येक जाती जमातींना, प्रत्येक समाजातल्या अगदी तळागाळातल्या लोकांना, प्रत्येक गोष्टींना ते न्याय द्यायचा प्रयत्न करत असतात. विकासाच्या माध्यमातून म्हणा, कामाच्या निमित्तानं म्हणा किंवा वैयक्तिक कामाच्या निमित्तानं म्हणा. त्यामुळं माझं असं स्पष्ट मत आहे की ही निवडणूक बिनविरोधच व्हायला पाहिजे.
नक्कीच आज दादांचं काम बोलतंय थोडक्यात बारामतीमध्ये. पण आज अ, तुम्ही आज अ, तुमच्या या जनसामान्यांना तुम्ही आज काय आव्हान देऊ इच्छिता याबद्दल?
जनसामान्यांना मी या निमित्त एकच सांगू इच्छितो की बारामती नगर परिषद निवडणूक आहे, एक्केचाळीस लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे होते, त्यामध्ये आठ बिनविरोध जरी झालेले असले, बाकीच्या निवडणुका लागलेल्या असल्या तरी बारामतीचा झालेला विकास किंवा दादाच्या निमित्ताने भविष्यात होणारा आणखी पुढ- पुढच्या गोष्टीचा विचार करता बारामतीकरांनी निसंकोचपणे पक्षाच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि प्रचंड मताधिक्यांनी प्रत्येक उमेदवार हा निवडून दिलाच पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद.